नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर बघा, मी आज तुम्हाला दोन दिवसाचा म्हणजे जो ब्लॉग आहे तो एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे गणपती विसर्जन आणि गणपतीच्या आदल्या दिवशी आमच्या इथं ना सत्यनारायणाची पूजा असते. तर त्या दिवशी जेवण वगैरे महाप्रसाद असतो आणि पूजा पण असते आणि त्याच्यानंतर हे लहान मुलांचे कार्यक्रमसुद्धा असतात. तर पहिलंच गाणं हे आरूचं होतं. तर त्यांनी श्री गणेशा गाणं घेतलेलं. तर प्रॅक्टिस काहीसुद्धा झालेलं नव्हतं. अगदी अर्ध्या तासात त्यांनी एकदा दोनदा फक्त ट्राय केलं आणि डायरेक्ट इथं स्टेजवरती करायला आले ह्या तिघीजणी. तर छान केलं, त्यांच्या मनाने खूप छान केलेलं होतं त्यांनी. तर आणि पहिलंच गाणं पण होतं. तर त्यांनी मस्त अशा स्टेप तेवढ्या एक अर्ध्या तासात वेगवेगळ्या स्टेप पण केलेल्या होत्या. थोडंसं म्हणजे वेळ नव्हता ना, कारण त्यांच्या शाळा वगैरे पण आहेत आणि त्यातून वेळ काढत त्यांनी हे गाणं केलं होतं. त्याच्यानंतर वरदनेसुद्धा गाणं घेतलेलं होतं. तर वरदचंसुद्धा गणपतीचंच गाणं होतं आणि ह्या दोघांनी हे गाणं घेतलेलं होतं. तर हा माझ्या मैत्रिणीचाच मुलगा आहे. तर या दोघांनी छान असं हे सुद्धा गाणं, यांनी सुद्धा प्रॅक्टिस काही केलेलं नव्हतं, फक्त एकदा दोनदा केलं आणि लगेच इथं गाणं केलेलं होतं. तर त्याच्यानंतर बघा दुसरा दिवस गणपती विसर्जनाचा दिवस. तर या दिवशी बघा सगळ्या लहान मुलं मुली सगळ्या सगळ्या महिला वगैरे ज्या सगळ्या आहेत ना, तर त्या सगळ्या इथं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद म्हणजे याच्यामध्ये सहभागी होतात. तर प्रत्येकाने गणपती बाप्पांची रिबीन बांधलेली होती आणि छान असं सगळे आनंद असतो विसर्जनाच्या दिवशी पण. आणि एक एक मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी दुःखही असतं, कारण दहा दिवस बाप्पा आपल्याजवळ आलेले असतात आणि नंतर ते आज चाललेले असतात. तर ती गजबज वगैरे सगळं काही उद्या नसणार असतं. तर मी पण इथं रिबीन वगैरे बांधून बसलेली होती. तर छान असं इथं मग आमचं विसर्जनाचं चालू होतं. तर बाप्पांना बाहेर आणलेलं होतं, आरती वगैरे करायची आणि नंतर बाप्पांना बाहेर आणायचं असं असतं. तर इथं सगळी सोय केलेली असते, वाहन उभा केलेलं असतं, तिथं वरती बाप्पांना ठेवलं जातं. तर मंडळातील तरुण मंडळींकडे हे सगळं काम असतं आणि जे घरगुती जे बाप्पा आहेत तर ते सुद्धा या बाप्पांसोबत विसर्जन केले जातात त्यांचंसुद्धा. तर हे बाप्पा असे हळूहळू वरती ठेवले जातात. तर छान असं सगळीकडे बाप्पांचंच वातावरण झालेलं असतं.
तर वर चढवताना त्यांचे दागिने इकडे तिकडे पडू नयेत म्हणून काढलेले असतात आणि वर ठेवल्यानंतर परत ते घातले जातात. तर छान असं हे सगळं म्हणजे तयारी वगैरे केलेली असते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा लहान मुले डान्स करतायत. छान असं वरद पण बघा अगदी जोशमध्ये डान्स करतोय. छान वाटते. राजवीर इकडं आलेला आहे. हा माझ्या जावेचा मुलगा आहे आणि इथं वरद पण चांगला डान्स करतोय. राजवीर गेला निघून. त्याच्यानंतर इथं बाप्पांचं सगळं असं तयारी चालू आहे. नारळाचे मोठे दोन फड आणले जातात आणि दोन्ही साईडने वाहनाच्या बांधले जातात आणि वरती पण मध्यावरती बांधले जातात. त्यामुळे छान अशी कमान तयार होते आणि त्याच्यामध्ये बाप्पांना विराजमान केलं जातं. तर या पद्धतीने सगळ्या बायका वगैरे सगळ्या छान असं याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे आलेल्या असतात. तर आरूसुद्धा इथं डान्स करते बघा, लहान मुली पण डान्स करतायत. मस्त असं वातावरण आहे. आणि इथं ना पारंपरिक गजी नृत्यसुद्धा केलेलं आहे. तर इथं पुढे तुम्हाला ते सुद्धा पाहायला मिळेल. छान असं गजी नृत्य केलेलं आहे. तर ते दरवर्षी केलं जातं. तर आता इथं बाप्पांना विसर्जन करण्यासाठी विहिरीकडे चाललेलो आहोत आम्ही सगळ्या बायका माणसं सगळी सगळी. तर विहीर थोडीशी लांब आहे, तिथंपर्यंत जावं लागतं बाप्पांना विसर्जन करण्यासाठी. आणि छान असं अलगद बाप्पांचं विसर्जन केलं जातं आमच्या इथे तरी. अजिबात बाप्पांना काहीही त्रास न होता अलगद असं विसर्जन केलं जातं. तर इथं बघा पहिल्यापासूनचं तुम्हाला परत मी दाखवलेलं आहे. तर बाप्पांना बाहेर आणण्यापासून ते विराजमान केलं, त्याच्यानंतर विसर्जनसुद्धा छान असं करतात. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ तुम्ही पाहता त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर इथं बघा विहिरीमध्ये खाली उतरून मग बाप्पांचं विसर्जन केलं जातं. अजिबात बाप्पांना धक्का लागू देत नाहीत.
तर बघा, तीन वेळा बाप्पांना वरती उचललं जातं आणि नंतर मग सोडलं जातं. या पद्धतीने छान असं बाप्पांचं विसर्जन केलं जातं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.